नमस्कार, मी सोमनाथ वाळुंजकर, शिवतीर्थ एंटरप्रायजेस. आज मी आलेलो आहे शिरापूर श्रीयुत हनुमंत जगताप साहेब यांच्या प्लॉटवर. यांचा हा 7 एकर कांदा आहे आणि पहिल्यापासून आपण यांना कांद्याचं शेडल दिलं होतं आणि त्या शेडलच्या माध्यमातून हा कांदा आपण पूर्णपणे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत या कांद्याचं शेडल वापरला आहे शिवतीर्थ एंटरप्राइजेसच्या माध्यमातून. आणि ह्या शेडलला काय काय रिझल्ट आला, म्हणजे ह्यांनी बाहेरचं काहीच वापरलं नाही, तर काय काय रिझल्ट आलाय हे आपण जाणून घेऊ जगताप साहेबांच्या माध्यमातून. सर नमस्कार.
नमस्ते.
महाराष्ट्रातून इतर शेतकरी बघतायत तर आपल्याला काय रिझल्ट आलाय हे त्यांना लक्षात आलं पाहिजे.
ठीक. नमस्कार. सुरुवातीला आपण चालू वर्षी 2024-25 या वर्षाकरता आपण एकूण 7 एकर कांद्याचं उत्पादन घेण्याचं ठरवलं असताना, कांद्याचं उत्पादन घेण्याचं ठरवलं असताना श्री वाळुंजकर साहेबांनी आम्हाला इथे येऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि त्यांना सुरुवातीला आम्ही प्लॉट दाखवले आम्ही ह्या ठिकाणी आणि लागवडची त्यांना दिनांक सांगितली. तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आम्ही एक 4.5 एकर कांदा डिसेंबर महिन्यामध्ये लावला आणि त्यांनी आम्हाला दर 25 दिवसाचं शेड्यूलप्रमाणे कांदा स्पेशल, ग्रोथ बूस्टर आणि 72 072 अशा पद्धतीनं आम्हाला त्यांनी 3 लिक्विड पाट पाण्यामध्ये सोडण्यासाठी आम्हाला त्यांनी शेड्यूल दिलं आणि त्या शेड्यूलचं काटेकोरपणे आम्ही पालन करून गेले 65 दिवसामध्ये आमच्या 4.5 एकरामध्ये 80 ते 90% कांद्याचं ह्या साईजमध्ये उत्पादन झालं आहे आणि अजून आमचा शेवटचा डोस देणे बाकी आहे. म्हणजे अजून साधारणतः एक 20 दिवसामध्ये 20 ते 25 दिवस या कांद्याचे काढणी पाणी आम्ही अजून देणार आहोत. तरी आजपर्यंत ह्या शिवतीर्थ एंटरप्राइजेसने दिलेला डोसच फक्त आम्ही आमच्या शेतामध्ये वापरला आहे.
तर माझं एक म्हणणं आहे सर,
त्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं बाहेरचं खत आम्ही वापरलेलं नाही आहे.
आता ह्यात म्हणजे बऱ्याच लोकांचा शेतकऱ्यांचा प्रश्न काय राहतो की त्यांनी बाहेरचं काहीतरी वापरलं असेल, तर बाहेरचं तुम्ही काय काय वापरलं?
नाही, बाहेरचं आम्ही काहीच वापरलेलं नाही आहे. फक्त आम्ही ज्या ज्या वेळेस कधी कीटकनाशक ज्यावेळेस आम्हाला असं वाटलं की थोडंसं प्रॉब्लेम आहे, वर पात करपते, त्यावेळेस आम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक वापरले. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं ॲज अ फर्टिलायझर म्हणून दुसरं काही वापरलं नाही. पेस्टिसाइड्स म्हणून आम्ही नक्कीच 2-3 वेळा आम्ही याची फवारणी केली.
म्हणजे फक्त SP ॲग्रोटेकची औषधं वापरूनच एवढा रिझल्ट जाणवला.
हो, फक्त SP ॲग्रोटेकचीच औषध आहेत.
आता ही कांदा आहे, ह्याचं तुमच्या मनाने तुम्हाला साईज योग्य वाटते का?
नाही, ह्या गेले आज 70वा दिवस आहे. 70 दिवसामध्ये अतिशय चांगली साईज आत्तापर्यंत आम्हाला कधी मिळालेली नाही. पहिल्यांदाच अशी साईज आम्हाला मिळाली. आम्ही ह्याच्या आधी बहुत खूप वेळा कांदा केला आहे, उत्पादन घेतलेलं आहे, परंतु आता ह्या प्लॉटमध्ये हा 1.5 एकराचा प्लॉट आहे आमचा, तर याच्यामध्ये 80 ते 85% ह्या प्रकारची साईज झाली आहे आणि चांगली साईज आहे आणि उर्वरित साईजसुद्धा आमची चांगली आहे.
म्हणजे अजून एक टप्पा डोसचा सोडायचा राहिला आपला.
हो, हां, अजून एक शेवटचा टप्पा आम्ही आज उद्या सोडणार आहे 2 दिवसात. त्यानंतर सुद्धा अजून साईज वाढेल असं साहेबांचं म्हणणं आहे. परंतु ही साईज आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची. आजपर्यंत ह्या प्रकारची साईज आम्हाला कधी मिळाली नव्हती.
बरं, आता माझं काय म्हणणं आहे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगत होतो कलर, साईज, आकार, गोलाई मार्केटला ज्या पद्धतीने आपल्या कांदा लागतो त्या पद्धतीने आपला कांदा येईल, तर तो आलाय का?
आहे आहे.
85% आतापर्यंत रिझल्ट जाणवतो.
सध्या तर आता 80, 85, 90% पर्यंत रिझल्ट चांगला आहे. कलर चांगला आहे, साईज चांगली. आता याच्यापेक्षा साईज आम्हाला काही जास्त नको बी होती, परंतु आम्हाला ही साईज मिळाली. अजून याच्या मान अजून जाड आहे. काय दोन्ही कांदे सर्व सगळीकडे ह्याच पद्धतीचा कांदा आहे.
आता हे कांदा तुम्ही निवडून उपटलाय का कुठला?
नाही नाही नाही, आम्ही आता आलो सरसकट जिथं आम्हाला हात लागेल तिथला आम्ही कांदा उपटलाय.
बरोबर, म्हणजे प्लॉटला एक समान वाढ आहे आणि अजून शेवटच्या डोस सोडायचा राहिलाय.
85 ते 90 टक्के, 85 ते 90% एक समान वाढ आहे. आणि याचं व्यवस्थापन करण्यासाठी आमचा जो इथला जो शेती माझा वाटेकर आहे संदीप गायकवाड, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं
म्हणजे ह्याच्यामध्ये संदीप दादा सुद्धा श्रेय जास्त आहे.
हा ते सगळ्यात जास्त श्रेय संदीप दादाचं आणि तुमचं.
सर, आपण भरपूर शेतकऱ्यांना औषध देतो, पण फक्त सोडणं महत्व, म्हणजे देणं महत्वाचं नाही, सोडणं काटेकोरपणे महत्वाचं आहे.
नाही नाही, मी पहिल्या डोसपासून आजपर्यंत आम्ही आतापर्यंत 10 ते 20 डोस सोडले. आम्ही सोडत असताना आमचं ज्याचं जो व्यवस्थापन करतो पाण्याचं, तो आमचं संदीप गायकवाड, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन केलं. पोच पाणी दिलं, अगदी शेवटपर्यंत तिथून सुद्धा पडणारं लिक्विड आणि पाण्याचं मिश्रण अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. म्हणून हा प्रत्येक कांद्यापर्यंत हे लिक्विड गेलं, म्हणून हा रिझल्ट आम्हाला मिळाला. नुसतं लिक्विड देऊन बी काही फायदा नाही, तो प्रत्येक कांद्याला मिळतं का नाही हे बघितलं पाहिजे.
मिळतं का नाही.
दर तासाला तो त्या जिथं ड्रम चालू आहे तिथं टुटी चालू तिथं जाऊन चेक करतो, बघतो. त्याच पद्धतीनं पहिल्या मिळालेल्या कांद्याला ते शेवटच्या कांद्यापर्यंत ते औषध मिळलं पाहिजे, तरच हा रिझल्ट आहे, अन्यथा काही फायदा नाही याचा.
ओके, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम.